नमस्कार, आपण आता Kolhapur बीड जवळच्या आमशी येथील शंभू महादेव मंदिर परिसरात आहोत. चला तर जाणून घेऊया या मंदिराच्या शोधाची कथा इथल्या भक्ताकडून.
आंघोळ कर बीडच्या.
न- बीडच्या नदी ती भोगावती नदी.
हम्म.
आपण तुम्ही जे नदी ओलांडून आला, इकडे बीड आणि तिकडे महे, तर ती नदी त्या नदीत गाय ओलांडून गा- आंघोळ करून गाय आली.
ब्रिज आहे ती. हा. हम्म.
दुसऱ्या दिवशी शंकरनाथ महाराज त्या गायीच्या वेळेच्या अगोदर गेले तिथं आंघोळ करून त्या गायीची शेपटी पकडली, सोडली नाही त्यांनी आणि ती शेपटी धरून गाय बरोबर इथपर्यंत आली आणि गाय ही चढून आली, आत गेली, गायीनं असं दर्शन घेतलं आणि पुन्हा गाय कुठे गेली त्यांना माहिती. तर यां- त्या गायीमुळे आणि शंकरनाथ महाराजांच्यामुळं या मंदिरात शोध लागला असं या भागातले लोक सांगतात. आता ह्यांना काय जास्त माहित असेल.
बरोबर. बरोबर आहे. बरोबर.
आणि शंकरनाथ महाराज हे एक चांगले कवी होते. पूर्वी खेड्यात गाणं होतं, भेदिक गाणं म्हणून. आता आहे का अजून गाणं असतं का?
आहे.
हा. तर त्या गाण्याला ती पदं लिहायची, खूप पदं त्यांची प्रसिद्ध होती.
कव्या.
कवी होते शंकरनाथ. ह्या सावरवाडीत नऊ वर्ष सेवा केल्यामुळे मला माहिती. चौऱ्याहत्तर ते ब्याऐंशी.